नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं NDGK मराठी या यूट्यूब चॅनलवर. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. कोणत्या प्राण्याचा रक्तदाब सर्वाधिक असतो? तुमचा ऑप्शन आहे ए हत्ती, बी वाघ, सी उंट, डी जिराफ. बरोबर उत्तर आहे डी जिराफ. कोणता जीव मेल्यानंतरही जिवंत राहतो? तुमचा ऑप्शन आहे ए झुरळ, बी उंदीर, सी पाल, डी मुंगी. बरोबर उत्तर आहे ए झुरळ. कोणत्या देशाच्या ध्वजावर एकच रंग आहे ते सांगा. तुमचा ऑप्शन आहे ए इराण, बी आफ्रिका, सी सिरिया, डी लिबिया. बरोबर उत्तर आहे डी लिबिया. कोणते फळ पाण्यात वाढते ते सांगा. तुमचा ऑप्शन आहे ए पाणीफल, बी टरबूज, सी खरबूज, डी नारळ. बरोबर उत्तर आहे ए पाणीफल. कोणत्या देशाच्या ध्वजात 27 तारे आहेत? तुमचा ऑप्शन आहे ए अमेरिका, बी जापान, सी ब्राझील, डी रशिया. बरोबर उत्तर आहे सी ब्राझील. सर्वात उंच उडणाऱ्या पक्ष्याचे नाव सांगा. तुमचा ऑप्शन आहे ए गरुड, बी घार, सी कावळा, डी मोर. बरोबर उत्तर आहे ए गरुड. कोणता पक्षी मागे उडू शकतो? तुमचा ऑप्शन आहे ए घार, बी ससाना, सी हमिंग, डी ईगल्स. बरोबर उत्तर आहे सी हमिंग पक्षी. घुबड आपले डोके किती फिरवू शकते? तुमचा ऑप्शन आहे ए 280 अंश, बी 270 अंश, सी 380 अंश, डी 180 अंश. बरोबर उत्तर आहे बी 270 अंशांपर्यंत. आपल्या शरीराचा कोणता भाग कधीच वाढत नाही? तुमचा ऑप्शन आहे ए बोटांची नखे, बी डोक्यातील मेंदू, सी पाठीचा मणका, डी डोळ्यांच्या बाहुल्या. बरोबर उत्तर आहे डी डोळ्यांच्या बाहुल्या. महिलांना मतदानाचा अधिकार सर्वप्रथम कोणत्या देशाने दिला? तुमचा ऑप्शन आहे ए रशिया, बी भारत, सी अमेरिका, डी न्यूझीलंड. बरोबर उत्तर आहे डी न्यूझीलंड.